Nashik road आणि जेल रोड परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या वर्षानुवर्ष तशाच राहिल्या असून प्रशासन फक्त कागदोपत्री आश्वासनांवरच काम करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या समस्या सोडवण्यासाठी उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीनं अध्यक्ष तथा भाजप बुद्धिजीवी प्रकोष्ठ प्रदेश उपाध्यक्ष रोहन देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन देण्यात आलं. जानेवारी महिन्यात Nashik रोड आणि जेल रोड परिसरातील दैनंदिन प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी महापालिकेच्या विविध विभागांच्या बैठका अधिकाऱ्यांच्या आयोजित करण्यात आल्या होत्या. त्या बैठकीमध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना त्वरित हाती घेण्याचा निर्णय झाला होता. महापालिका प्रशासनानं विविध विभागांना स्पष्ट लेखी निर्देश देऊनही प्रत्यक्षात कोणतंही काम सुरू झालेलं नाही. Nashik रोड परिसरातील नागरिकांना अनेक मूलभूत समस्यांना सामोरं जावं लागत असून रस्त्यांची दयनीय अवस्था, सांडपाणी आणि गटार व्यवस्थेतील त्रुटी, वाढती अस्वच्छता, अनियमित पाणीपुरवठा आणि वाहतुकीच्या समस्या यांसारख्या गंभीर बाबींवर प्रशासनानं वेळीच पावलं उचलावीत अशी मागणी होत आहे. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासन केवळ स्मरणपत्र पाठवून आणि कागदोपत्री प्रक्रिया करून जबाबदारी झटकत असून असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. प्रशासनातील अधिकाऱ्यांना थेट भेटून विचारणा केली असता हे काम आमच्या विभागाअंतर्गत येत नाही असं ते सांगत असून इतर विभागांवर जबाबदारी ढकलण्याचा प्रकार सातत्याने होतोय. त्यामुळे कोणत्याही समस्येवर ठोस उपाय निघत नसून नागरिकांची गैरसोय होतीये. दरम्यान उत्तुंग झेपच्या शिष्टमंडळानं आयुक्तांना भेटून ताबडतोब कारवाई करण्याची मागणी केली असून आयुक्तांनी फेब्रुवारी अखेरपर्यंत संबंधित कामं पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र जर या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
आज Nashik महानगरपालिकेच्या आयुक्तांना माननीय मनीषा खत्री मॅडमला Nashik रोड जेल रोड नागरिकांच्या वतीने आम्ही एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी ज्या काही समस्या आमच्यापर्यंत उत्तुंग झेप फाउंडेशनमध्ये पोहोचवल्या होत्या त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुलभ शौचालय, स्वच्छतागृह. Nashik रोड जेल रोड परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचे स्वच्छ स्वच्छतागृह नसल्यामुळे महिलांमध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये प्रचंड असं नाराजीचं वातावरण आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, Nashik रोडमधले जे काही आरोग्यसेवेचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, रस्त्यांवरच्या खड्ड्यांचा प्रश्न आहे, वाहतूक बेटांच्या अस्वच्छतेचा प्रश्न आहे, त्यानंतर अनधिकृत फेरेवाले आहेत, या सगळ्या बाबतीमध्ये Nashik रोड विभागीय कार्यालयांबरोबर जी काही बैठक आमची झाली त्या बैठकीच्या नंतर वारंवार त्यांना विनंती करून अर्ज करून देखील त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा दिसत नसल्यामुळे आज महापालिका आयुक्त खत्री मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तुम्ही हे जे काही आम्हाला मागण्या मागितलेल्या आहेत या संदर्भात तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बदल नक्की दिसेल आणि काही दिवसात Nashik रोड परिसरामध्ये मी या ठिकाणी स्वतः चक्कर मारून या सगळ्या गोष्टीची पाहणी करेन.
प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून प्रत्यक्षात काहीही होत नाही, फक्त फायली फिरवल्या जातात आणि कागदावरच योजना आखल्या जातात असं नागरिकांचं म्हणणं आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष न दिल्यास नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होईल आणि उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. या शिष्टमंडळामध्ये प्रकाश जमदडे, हेमंत गाडे, संजय पगारे, ओमकार काकळीज, राजेंद्र निकळ, प्रियांका पटेल, अथर्व पाठक, वनिता मोरे कार्यकर्त्यांचा समावेश होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik रोड.